शिवकर ग्रामपंचायतीमध्ये करण्यात येणाऱ्या तब्बल दोन कोटी ब्याऐंशी लाख सदुसष्ट हजार रुपयांच्या दहा विकास कामांचे भूमिपूजन पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर आणि भाजपचे तालुकाध्यक्ष अरुणशेठ भगत यांच्या हस्ते रविवारी भूमिपूजन करण्यात आले. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या स्थानिक विकास निधी पंचवीस पंधरा अल्पसंख्याक बहुल ग्रामीण समाज विकास आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेचा निधी उपलब्ध करण्यात आला आहे. शिवकर ग्रामपंचायतीमध्ये या विकास कामातून गावाचा अधिक विकास साधता येणार आहे. त्यामुळे सरपंच आनंद ढवळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी कौतुक केले. त्याचप्रमाणे शहरांसोबत गावांनाही सुविधा मिळाल्या पाहिजेत यासाठी कटिबद्ध असल्याचे त्यांनी नमूद केले. या विकास कामांमध्ये अठरा लाख रुपयांच्या निधीतून शिवकर ग्रामपंचायती अंतर्गत घनकचरा प्रकल्प, आठ लाख रुपयांच्या निधीतून शिवकरमध्ये अंतर्गत भूमिगत गटार, दहा लाख रुपयांच्या निधीतून वसंत ढवळे चाळ ते दीक्षा बिल्डिंगपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण आणि गटार बांधकाम, एक कोटी तीस लाख रुपयांच्या निधीतून सखाराम ढवळे यांचे घर ते प्रदीप कांबळे यांच्या घरापर्यंतचे रस्ते आणि गटारे, पेवर ब्लॉक तसेच भूमिगत विद्युत वाहिनी टाकणे, आठ लाख रुपयांच्या निधीतून बुद्ध विहाराचे सुशोभीकरण, तीस लाख रुपयांच्या निधीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून केंद्र सरकार पुरस्कृत जलजीवन मिशन अंतर्गत हर घर जल हर घर नल अभियानाअंतर्गत शिवकर गावात नवीन पाण्याची टाकी बांधणे, पस्तीस लाख रुपयांच्या निधीतून मुस्लिम कब्रस्थानाला संरक्षण भिंत बांधणे आणि सुशोभीकरण करणे, वीस लाख रुपयांच्या निधीतून बौद्ध स्मशानभूमीला संरक्षण भिंत बांधून सुशोभीकरण करणे, वीस लाख रुपयांच्या निधीतून नवीन स्मशानभूमी आणि तीन लाख शहात्तर हजार रुपयांच्या निधीतून व्यायामशाळेजवळ शौचालय बांधण्यात येणार आहे. या दहा विकास कामांसाठी दोन कोटी ब्याऐंशी लाख सदुसष्ट हजार रुपये खर्च करण्यात येणार आहेत. यासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांनी त्यांच्या स्थानिक विकास निधीबरोबरच पंचवीस पंधरा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास आणि अल्पसंख्याक बहुल ग्रामीण समाज विकास निधीची तरतूद करण्यात आली आहे. यावेळी सरपंच आनंद ढवळे यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांनी नेहमीच शिवकर ग्रामपंचायतीच्या विकासासाठी निधी देत या गावाचा विकास साधला असल्याचे अधोरेखित आमदार प्रशांत ठाकूर आणि तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत यांचे आभार व्यक्त करत त्यांना धन्यवाद दिले. या भूमिपूजनाच्या कार्यक्रमावेळी भाजपचे तालुका सरचिटणीस राजेंद्र पाटील, भूपेंद्र पाटील, मागासवर्गीय सेलचे जिल्हाध्यक्ष अमित जाधव, नेरे विभागीय अध्यक्ष सुनील पाटील, पळस्पे विभागीय अध्यक्ष अनेश ढवळे, विचुंबे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद भिंगारकर, सदस्य अविनाश गायकवाड, सुकापूर ग्रामपंचायतीचे उपसरपंच महेश पाटील, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, उपसरपंच रवींद्र ढवळे, माजी उपसरपंच प्रांजल ढवळे, सदस्य मंगेश ढवळे, रितू पाटील, सुरेखा टोपले, रेश्मा पाटील, मनीषा पाटील, मोनिका पोपेटा, संतोष मते, भास्कर पाटील, शंकर महाराज, भरत टोपले, भरत चौधरी, तुकाराम तुपे, बबन ढवळे, गोटीराम ढवळे, गोपीनाथ ढवळे, नजीर शेख, खलील शेख, रमजान शेख, सय्यद शेख, परशुराम ढवळे, अविनाश ढवळे, अरविंद फडके, प्रवीण फडके, सागर ढवळे, अरविंद माळी, निलेश महाराज, समीर पोपेटा, उत्तम पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान आमदार प्रशांत ठाकूर, तालुकाध्यक्ष अरुणशेठ भगत यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी बुद्ध विहारात भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यास पुष्पमाला अर्पण करून अभिवादन केले.
आज आपण दोन कोटी ब्याऐंशी लाखाच्या कामांचा ज्यांची वर्क ऑर्डर रेडी यांचा भूमिपूजन दादा आज आपल्या हस्ते केला असं मी जाहीर करतो. आणि अजून दादांनी आपला स्मार्ट गाव बनवण्यासाठी दादांनी आणि अरुणशेठ भगत साहेबांनी आपल्याला अजून चार कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. म्हणजे आपल्या गावासाठी निधीचं म्हणजे महापूर आलेला आहे. त्या पद्धतीने आपला गाव पण वेळोवेळी पक्षाच्या सोबत असते. त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या शिवकर गावातील सर्व ग्रामस्थांचे विशेष करून आभार मानेन. दादा परत एकदा आपले आभार मानेन की त्या दिवशी खारघर येथे नरेंद्र मोदी साहेब आले होते, त्यांची सत्कार करण्याची संधी मला आपण आणि अरुणशेठ भगत साहेबांनी दिली. तर मी माझ्या वतीने आणि माझ्या संपूर्ण गावच्या वतीने आपले विशेष करून आभार मानेन की तो खरंच अप्रतिम क्षण माझ्यासाठी होता की लगेच मी दोन वर्ष झालो सरपंच पद भूषित असताना काम करत असताना आपण देशाचे सर्वभौम्य असणारे नेते आणि यशस्वी पंतप्रधान यांची युवा मोर्चाचा अध्यक्ष आहेच मी, पण या नात्याने तर आपण दिलीच, पण दादा सरपंच या नात्याने आपण मला कधीही कुठल्या प्रकारची कमी केली नाही. त्याबद्दल मी आज मला तुमच्या मानव तेवढे आभार कमी आहेत. आज काही कोणावर काही बोलायची आवश्यकता नाही दादा. आमच्या गावात सर्व काही व्यवस्थित आहे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे. येणाऱ्या काळात दादा खरंच आमच्या इथं त्या दिवशी दत्त जयंतीला कीर्तन झालं, त्या महाराजांनी खरोखर म्हणजे आमची इज्जतच काढली एक प्रकारे की शिवकर गावात मध्ये बंगले झाले पण एकही मंदिराला कलश अजूनपर्यंत लागला नाही. पण खरंच दादा आपल्या मुले श्रीरामाच्या मंदिराला का असे ना विठ्ठल मंदिराला का असे कामाची सुरुवात ही फक्त आपण दिलेल्या निधीमुळे आता होणार आहे. त्याबद्दल विशेष करून मी अरुणशेठ भगत साहेबांच्या देखील आभार मानेन की साहेबांनी क्षणाचा पण न विचार करता जागेचा फक्त जागा विचारली आणि पंच्याण्णव लाख रुपये निधी आमच्यासाठी दिला.
एक अतिशय चांगला दिवस शिवकरच्या इतिहासामध्ये लिहून ठेवण्यासारख्या कामांचा आज भूमिपूजन या ठिकाणी होत आहे. त्या दिवशी उपसरपंचाची निवड होत असताना एका पत्रकाराने मी बाईट दिली, त्यांनी मला विचारलं, मग तुम्ही दुसरीकडे देत नाही का निधी, मग अकोलीला देत नाही का, सुकापूरला देत नाही? मी सांगितलं जिथे जास्त जास्त मतं मिळतात, जिथे चांगले कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी आम्ही निधी चांगला बघून देत असतो. त्यानंतर पुढच्यांना सुद्धा ईर्ष्या व्हावी की आम्हाला निधी मिळेल तर आम्ही सुद्धा चांगलं काम करू. आज आपल्या गावामध्ये अनेक विकासाचे सर्व सर्व धर्म बघून, जात धर्माचा विचार न करता सर्व बाबीचा विचार करून आज या ठिकाणी या कामाचा भूमिपूजन ते मुस्लिम लोकांचा हे संरक्षण भिंत असू द्या, बाबासाहेब आंबेडकरांच्या याला संरक्षण हे सुशोभीकरण आहे, अनेक विकासाचे स्मशानभूमीचं काम केलं, पाण्याच्या टाकीचं भूमिपूजन झालं, नाही अनेक जी आपल्या गरजू गरज जी आहे त्या गरजेला शोभेल अशी सर्व कामं या ठिकाणी आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. म्हणून मी सरपंच आणि त्यांच्या सर्व सदस्यांना आणि गाववाल्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो की आपण अतिशय चांगल्या पद्धतीने हे आम्ही का करतो, तुम्ही गाववाल्यांनी वेलोवेली आनंद ढवलेच्या आणि पक्षाच्या मागे तुम्ही उभे राहिलात. सर्वात चांगली मतं मतं देऊन आनंद ढवलेला निवडून आलं. एक वेळ आपण पडलो पण त्याचा वचपा आपण चांगला काढला आणि आता त्याचा वचपा म्हणून सरपंच आपल्या गावात विकासाची कामं चांगल्या पद्धतीने करत आहे. आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना आपण जिथे जिथे निधी लागेल तो आपण देण्याचा प्रयत्न करतो.
सगळ्यात आधी या सर्व कामांचा भूमिपूजन झालं, संपन्न झालं असं या ठिकाणी सगळ्यात आधी करायचं. बऱ्याचशा कामांची भूमिपूजन झाली, आता उद्घाटनाला यायला लागणार आहे. तर या सर्व कार्यक्रमांबद्दल मी ग्रामपंचायतीचं मनापासून अभिनंदन करतो. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वाक्य आहे, सबका साथ सबका विकास, आणि त्याला अनुसरूनच या सगळ्या परिसरामध्ये आपण एकीकडे शेवटचे तीन कार्यक्रम म्हणजे हिंदू समाजाची स्मशानभूमी, बौद्ध समाजाची स्मशानभूमी आणि मुस्लिम समाजाची दफनभूमी यांचा आपण इथे एका अर्थानं कामाला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर विविध विकास कामं करत असताना गावातल्या सगळ्या समाजाला सोबत घेऊन हे काम करण्याचा सरपंच, उपसरपंच आणि सदस्य या सगळ्यांनी निर्धार केलेला आहे. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो. इथं विसुंट्याचे सरपंच आहेत, इथं अन्य गावातील सगळे रहिवासी मंडळी या ठिकाणी आहेत आणि प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या विकास कामांची त्यांची सातत्यानं मागणी होत असते. प्रत्येकाला आपलं गाव चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे असं वाटतं. शिवकर असेल, मोह असेल, आपला हा सगळा परिसर आहे हा सर्व हरिभक्त परायण मंडळींचा आहे, तर त्यामुळे देवळांचं काम चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे, तिथं उत्सव चांगल्या पद्धतीनं साजरे झाले पाहिजेत अशी आपल्या सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि हे सगळं करता करता आपल्या अवतीभोवती आता इमारतींची संख्या वाढायला लागलेली आहे. आम्ही गेल्या आठवड्यामध्ये सिडकोमध्ये गेलेलो होतो आणि सिडकोच्या एमडीच्या बरोबर नैना परिसराच्या बाबतीमध्ये तुम्ही नेमकं काय करताय याची आम्ही त्यांच्याकडं या ठिकाणी विचारणा केली आणि त्यांना सांगितलं जोपर्यंत ग्रामस्थांच्या मनातला संशय दूर होत नाही तोपर्यंत कुठल्याही पद्धतीच्या विकास कामाला आम्ही सुरुवात करू देणार नाही, हे एमडीना आपण त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. एमडीनी सांगितलं तर त्याच्या अनुषंगानं जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये काही गोष्टी ठरल्या, त्या ठरलेल्या गोष्टी कागदावरती प्रत्यक्ष आल्या पाहिजेत म्हणून आपण वाट बघत होतो. आता त्यांनी त्या मीटिंगचे जे इतिवृत्त असतं, मिनिट्स ऑफ मीटिंग, ते इतिवृत्त त्यांनी पाठवलं. त्यांनी सांगितलं की कुठल्याही घराला आम्ही याच्यामध्ये विनाकारण हात लावणार नाही. फक्त एवढंच की समजा एखादं घर रस्त्यासाठी पाहिलं पाहिजे आहे किंवा अन्य काही सुविधेसाठी पाहिजे तर त्या दृष्टिकोनातून आम्ही मागणी करू. आपलं त्याच्यावर त्यांना म्हणणं आहे की अगदी अत्यावश्यक असेल तरच रस्ता हा त्या घराच्या वरून दाखवा आणि त्या घराला पुढून जा, मागून जा, अगदी सरळ स्वतःच रस्ता असला पाहिजे तरच काय ते जगाचं आणि गावाचं कल्याण होईल, असं काही घडणार नाही. तर ही चर्चा आपली सुरुवात झाली. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला त्यांच्याकडून आपल्याला कुठल्या पद्धतीची अडचण होत नाही हे आपल्याला त्यांच्याकडून खात्री करून घ्यावी लागणार आहे. आज आपण या आपल्या गावाच्या परिसरामध्ये नैना आली, हे नैना म्हणजे नैना प्राधिकरण आलं, याचा अर्थ कोणीतरी खूप मोठा राक्षस आलाय ही आपल्या मनातली भावना झालेली आहे. कारण आपल्याला सतत कोणतरी व्हॉट्सअपवर मोबाईलवरती सांगताय की आता तुमच्या घरांवरती नांगर उतरणार आहे, तुमची सगळी जमीन बळकावून घेतली जाणार आहे. तर अशी आपली कोणी जमीन बळकावून घेणार नाही. आपल्याला असं सांगितलं जात आहे तर तुमच्या जमिनी जमिनीमधले चाळीस टक्के तुम्हाला साठ टक्के ते सिडको घेणार आहे, ते सिडको तुमची जमीन बळकावून घेणार आहे. आणि याबाबत आपण वेगवेगळ्या वेळेला चर्चा केलेली आहे की जरी साठ टक्के जागा ते घेणार असले, आपण म्हणतो नाही नाही साठ टक्के आम्हाला द्या, चाळीस टक्के तुम्हाला ठेवा. मग साठ टक्क्यांनी कसं काय समाधान होतं आपलं? शंभर टक्केच का नको आपल्याला? साठ टक्क्याला आपण कसं तयार झालो? कधीतरी कोणीतरी चर्चा करत गेलं, त्याच्यातून साठ टक्क्याला आपण तयार झालो. साठ टक्के जर आपल्याला दिली तर आपलं सगळे समाधान होईल, आणि साठ टक्के आपल्याला दिली तर बाकी काही गोष्टी आपल्याला नको, असं तर काही नाहीये. आपण आज आता ज्या परिसरात राहतो इथून हाकेच्या अंतरावरती आता विमानतळ होतोय. या विमानतळाच्या परिसरातला जो विकास आहे चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, अशा पद्धतीची या ठिकाणी आवश्यकता आहे. आज इथे विचुंबे गावाचे सरपंच बसले, आज या ठिकाणी सुकापूरचे आपले सदस्य बसलेले आहेत. तर यांच्या गावामध्ये किती बगीचे आहेत, गार्डन? आज त्या ठिकाणी आपल्याला आपल्या परिसरामध्ये लोकवस्ती वाढत चाललेली आहे. मग आपल्याला एखादा बगीचा नको का मुलांना खेळायला? का त्यांनी या रस्त्यावरती खेळायचं? मैदान नको का त्यांना खेळायला? वयस्कर मंडळी आहेत, त्यांनी नेमकं संध्याकाळच्या वेळेला नेमकं बसायचं कुठं, कुठं वड राहिलं, कुठं वडाचा पार राहिलेला आहे. तर त्यामुळे या सगळ्या गोष्टींचं नियोजन करणारी संस्था म्हणजे नाही नाही तर ते करतात, ते सगळं चांगलं आहे असं समजून राहून चालणार नाही. हे तर आपल्याला दिसेलच आहे, कारण फटाफट नोटिसा पाठवून देतात कुठलाही विचार न करता. तर त्यामुळे जर आपल्या हिताचे निर्णय होणार असतील तर त्या नैनाचं स्वागत करा असं आपलं म्हणणं आहे. पण आपल्या हिताचे निर्णय होणार नसतील तर त्या नैनाचं स्वागत आम्ही कसं करायचं हा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर असला पाहिजे.
पनवेल तालुक्याला संघर्षाची पार्श्वभूमी वर्षानुवर्षांची. लोकनेते दिबा पाटील साहेब एकोणीसशे सत्तावन्न साली पहिल्यांदा आमदार झाले. सत्तावन्न साली सत्तर साली शासनानं जाहीर केलं की आम्ही नव्या मुंबईची स्थापना करणार आहोत. आणि काय करणार आहोत त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं का ही जी पंच्याण्णव गावं आहेत, ठाणे जिल्हा आणि रायगड जिल्हा, म्हणजे पनवेल तालुक्यातली एकोणतीस गावं आणि या ठिकाणी पनवेल तालुक्यातली या ठिकाणी अठ्ठावीस गावं, एकोणतीस गावं नव्या मुंबईतली, अठ्ठावीस गावं उरण तालुक्यातली, अशा पद्धतीची पंच्याण्णव गावं ही आम्ही या ठिकाणी पूर्णपणाने या गावांची जागा घेणार आहोत. त्यावेळेला तर असं होतं की गावठाणं पण उच उठवणार आम्ही, जसे आता एअरपोर्टसाठी आता उठवलेले आहेत, आणि कुठे बसवणार यांना, पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा या ठिकाणी देणार आहोत. दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला आंदोलन उभं राहिलं आणि त्या आंदोलनातून दिबा पाटील साहेबांनी इशारा दिला की गावठाणं का उठवावी, गावठाणांची जागा तुम्हाला देणार नाही. जो संघर्ष झाला त्या कालावधीमध्ये सत्तर साली जाहीर झालं, ऐंशी सालापासून संघर्षाला सुरुवात झाली. आता परवा सोळा जानेवारी सतरा जानेवारीला आपण हुतात्मा दिन साजरा केला. आता आपण कदाचित जासईला गेलेला नसाल आपल्यापैकी बरेच जण, पण जासईला दरवर्षी सोळा जानेवारीला एक कार्यक्रम होतो, त्याच्यात हुतात्म्यांचं अभिवादन केलं जातं. दिबा पाटील साहेबांचं घर जे पनवेल शहरामध्ये आहे त्या ठिकाणी त्या घराला नाव संग्राम असं दिलंय, कारण कामोठे ग्रामस्थांनी त्यांच्या श्रमदानातून दिबा पाटील साहेबांचं घर त्यावेळेला बांधून दिलेलं होतं. दिबा पाटील साहेबांच्या घरी देवांचे फोटो नाही, त्यांच्या घरी हुतात्म्यांचे फोटो आहेत. पाच जण सोळा जानेवारीला तीन, दोन आणि सतरा जानेवारीला तीन, असे पाच शेतकरी सोळा जानेवारी एकोणीसशे ऐंशी, सतरा जानेवारी एकोणीसशे ऐंशी चौऱ्याऐंशी या दिवशी शेतकऱ्यांचा जमाव पांगवण्यासाठी पोलिसांनी गोळीबार केला आणि त्या गोळीबारामध्ये हे पाच जण हुतात्मे झाले. आणि तेव्हापासून दरवर्षी सोळा ते सतरा सोळा आणि सतरा तारखेला त्या ठिकाणी शेतकरी प्रकल्पग्रस्त जमत असतात. आणि त्यामुळे या हुतात्म्यांचं अभिवादन करून तो संघर्ष पुढे चालू राहिला. दिबा पाटील साहेबांची मागणी त्यावेळेला होती की आमची जी जमीन आहे या जमिनीचा जर तुम्हाला नवी मुंबईसाठी वापर पाहिजे तर त्याला योग्य भाव दिला पाहिजे. सत्तर सालाच्या आसपास चर्चेला सुरुवात झाली असेल, अरुण शेठ त्या ठिकाणी आहे. पहिले दीड हजार रुपये एकरी भाव होता, त्याच्यानंतर पाच हजार झाला, मग पंधरा हजार, आणि मागणी होती त्यावेळेला चाळीस हजार रुपये एकरी द्या आमचं समाधान आहे. चाळीस हजार रुपये जर त्यावेळेला शासनानं मान्य केले असते तर कदाचित संघर्ष झाला नसता. पण तो संघर्ष झाला दुर्दैवानं आणि त्या संघर्षानंतर असं ठरलं की सत्तावीस हजार पाचशे रुपये द्यायचे आणि साडेबारा टक्के विकसित जमीन द्यायची. एकरी सत्तावीस हजार पाचशे आणि साडेबारा टक्के विकसित जमीन. जेव्हा विमानतळाची बोलणी चालू झाली दोन हजार साली, रामशेठ ठाकूर साहेब खासदार होते आणि आमदार वगैरे मंडळींची चर्चा सिडकोच्या चालू झाली. ती चर्चा तेव्हापासून सुरू राहिली, विमानतळाचं काम काय होत नाही. दोन हजार नऊ साली मी आमदार झालो, दहा सालापासून चर्चेला सुरुवात केली, ते दोन हजार सतरा अठरा साली विमानतळाच्या कामाला प्रत्यक्षरित्या सुरुवात झाली. आम्ही जेव्हा चर्चेला सुरुवात केलेली होती तेव्हा असं होतं की घराची जमीन तुम्ही घेणार, म्हणजे घरं दहा उठवली आणि त्या सतरा गावांच्या परिसरातली जमीन घेतली. उठवल्या गावं दहा, जमीन सतरा गावांची घेतली. ज्यांची जमीन घेतली त्यांना साडेबावीस टक्के त्यांच्या जमिनीच्या विकसित जमीन दिली गेलेली आहे. किती? साडेबावीस टक्के. आणि घरं ज्यांची उठवली गेली त्यांची मागणी अशी होती, त्यांचं म्हणणं होतं घराचा एरिया देऊन देऊ. आम्ही त्यांच्या घराच्या पुढे कुठेतरी पाण्याची टाकी असते, कुठेतरी संडासची टाकी असते, त्या ठिकाणी त्यांना जागा लागेल ती कोण देईल? मग असं ठरलं तर पागोळी पडते, पाणी पावसाचं पाणी पागोळीचं पाणी पडतं, तेवढी जागा दिली जावी. आणि मग अजून अजून मागणी त्याच्यामधून झाली का आम्हाला दुप्पट जागा दिली जावी. शेवटी सिडकोनं सांगितलं का बाबा दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पाचव्या मागण्या काय करू नका, आम्ही तुम्हाला तुमच्या घराच्या तिप्पट क्षेत्रफळ देऊ आणि ती गावं आम्ही त्या ठिकाणी उठवणार आहोत. आज दोन हजार नऊ साली दहा साली जी चर्चा सुरू झाली ते चर्चेचं एंड येता येता सतरा अठरा साल त्याच्यामध्ये आलं आणि यानंतर त्या विमानतळाचं पुनर्वसन आता झालेलं आहे. आता आपली मागणी आहे आम्हाला पाहिजे साठ टक्के, चाळीस टक्के नको, साठ टक्के दिले आम्हाला सगळं चालेल, असं काय आपलं म्हणणं नाही. आपल्याला त्याला जोडून मागण्या आहेत. मला आता सरपंचांनी सांगितलं की आम्ही काही ग्रामस्थांशी चर्चा केलेली आहे आणि त्याच्यातून ते सगळे विषय हे या ठिकाणी आलेले आहेत. आज खऱ्या अर्थानं आपल्या परिसरामध्ये आपण बघतोय, दोन गावांचं मी उदाहरण तुम्हाला दिलं, त्या गावांमध्ये जर आपण बघाल तर जेमतेम यायचे जायचे रस्ते उरलेले आहेत. आपण आपल्या घराच्या समोरची पायरी सुद्धा आपण रस्त्यासाठी तोडून द्यायला तयार सहसा होत नाही. मग रस्ते कसे होतील? दोन गाड्या जर एकमेकांच्या समोरासमोर आल्या तर कशा जातील? बरं, गाड्या यायच्या बंद करा असा तर काही ठराव आपण घेणार नाही. गाडी प्रत्येकाला पाहिजे, तर गाडी प्रत्येकाला पाहिजे, घरासमोर ती गाडी ठेवायला जागा पाहिजे, मुलांना खेळायला जागा, ज्येष्ठ नागरिकांना बसायला जागा, मुलांना खेळायला मैदान, होळी करायचे, सार्वजनिक कार्यक्रम करायचे, त्याच्यासाठी जागा उरली पाहिजे. आता गुरुचरणाच्या जागा आपल्या असतात, त्या गावाच्या बाहेर असतात, तर त्यामुळे हे सगळं जर नियोजन करायचंय तर याचं नियोजन कोणीतरी करणार असलं पाहिजे आणि ते नियोजन केलं त्याप्रमाणे करून घेण्याची या ठिकाणी त्या ग्रामपंचायतच्या यंत्रणेची क्षमता असली पाहिजे. आता हे सगळं जर करायचं असलं तर ग्रामपंचायतीमध्ये मर्यादा येतात. काय सरपंचाचा डोळा माझ्याच घरावरती आहे, त्याच्या नातेवाईकाचं घर आहे, त्याला त्यांनी काय नाही बोललं, त्याला तो काय बोलायला तयार नाही, मला कसा काय बोलतो, आमचा कचरा तुम्हाला वेगळा करून पाहिजे आणि तुमचा कचरा मात्र एकत्र जाणार. हे सगळ्या गोष्टी ज्या घडत राहतात, हे सगळं आपल्या शेतामध्ये आपण घरं बांधत गेलो तर आपण ना मैदानाला जागा ठेवू, ना बगीच्याला जागा ठेवू, ना कुठल्या शाळेला आपण जागा ठेवणार आहोत. म्हणून नैनासारखं प्राधिकरण आहे. फक्त नैनासारखं प्राधिकरण आलं म्हणजे त्यांना सगळे अधिकार द्यायचे आणि आमचं ते काहीच ऐकणार नाही, हे काय आपण सहन करणार नाही. यापूर्वी नैना प्राधिकरणाला आपण सहकार्य केलं पाहिजे अशी भूमिका मी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या पुढे मांडत होते. पण जर ते आपला विचार करणार नसतील तर आपणही त्यांचा विचार करायची गरज नाही, असं मला या ठिकाणी आपल्याला ठामपणानं सांगायचं आहे. पण याचा अर्थ असा, मी तुम्हाला सांगितले दोन लढे, एक सिडकोचा लढा नव्या मुंबईच्या संदर्भातला की सत्तर साली संपादनाचा सरकारने इशारा जाहीर केला, ऐंशी सालापासून आंदोलन सुरू झाली. म्हणजे अरुणशेठ भगत साहेब राहतात, आमचं गाव आहे, त्या ठिकाणी ऐंशी साली गोळीबार झाला होता. चौऱ्याऐंशी साली मुख्य आंदोलनामध्ये पाच जण हुतात्मे झाले. आणि त्यानंतर प्रत्यक्षरित्या साडेबाराचा निर्णय कधी झाला तर तो एकोणीसशे नव्वद साली त्या ठिकाणी निर्णय झाला. चौऱ्याण्णव साली त्याच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली. म्हणजे जेव्हा मोठे प्रकल्प येतात तेव्हा एका रात्रीत सगळ्या गोष्टी घडत नाही. पण याचा अर्थ असा की आम्ही एक भूमिका घेतली आणि ती आम्ही सोडणारच नाही असं न करता आपल्या हिताचं सगळं जे काही आहे त्याचा विचार पूर्ण करूनच आपल्याला या ठिकाणी या बाबतीचा निर्णय घ्यावा लागणार आहे. या अनुषंगानं सिडकोच्या बरोबर एक चर्चा आम्ही केली. आता त्यांनी जे इतिवृत्त पाठवले त्याच्या अनुषंगानं प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांची आम्ही या येणाऱ्या आठवडाभरामध्ये मीटिंग घेणार आहोत आणि त्याच्यानंतर सिडकोला नेमकं काय सांगितलं पाहिजे याचं तुमचं उत्तर घेऊन परत सिडकोला आपण तसं लेखी निवेदन त्याच्या बाबतीमध्ये देणार. ते सगळं करेपर्यंत नैना परिसरामध्ये कुठलंही काम आम्ही सुरू होऊ देणार नाही हा निर्धार आपण सिडकोला कळवलाय आणि तो आपण कायम ठेवणार आहोत. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले जात नाही तोपर्यंत नैना प्रकल्प राबवण्याच्या बाबतीत सिडकोला सहकार्य नाही. हे करत असताना हे करत असताना सिडकोला आम्ही सांगत होतो, म्हणजे मी पहिल्यापासून सिडकोकडे आग्रह धरला की तुम्ही जे कराल ते गावठाणाच्या बाहेर तुमची जी टीपी स्कीम आहे त्या टीपी स्कीम मध्ये करा. पण गावठाणाला काय द्याल? आम्हाला गटारं कधी देणार? आम्हाला घनकचरा प्रकल्प आहे तो कधी देणार? आम्हाला तुम्ही रस्ते कधी बांधून देणार आहात? आमच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, नवीन बिल्डिंग वाढायला लागल्या अवतीभोवती, त्याची व्यवस्था कधी करणार आहात? हे सगळेच प्रश्न आहेत. त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं त्यांनी दिली पाहिजे. पण आपल्या आणि नैनाच्या संघर्षामुळं नैनानी आपल्याला पत्र पाठवलं, त्याचं उत्तर आपण दिलेलं नाही. माझं असं म्हणणं आहे की आपल्याला दहा गोष्टी करायच्या वाटतात तर चर्चा करा, त्या दहा गोष्टी त्यांना पाठवून द्या. त्या दहा पाठवल्या म्हणजे लगेच त्या केल्या, लगेच त्या केल्या म्हणजे आपण बाटलो असं काही घडणार नाही का, त्याचे उपकार घेतले असं काही घडणार नाहीये. पण आपल्या परिसरामध्ये आता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं वाढणारी गरज लक्षात घेऊन जल जीवन मिशन नरेंद्र मोदी सरकारची योजना आहे, त्याच्यातून पिण्याच्या पाण्याच्या योजना आलेल्या आहेत. त्या आज आपली जी समोर दिसणारी लोकसंख्या आहे त्याच्यावरती आधारित आहे. पण आपल्या अवतीभोवती ज्या बिल्डिंग झाल्या त्या वाढतील किती ही गरज त्याच्यासाठी लक्षात घेतलेली नाही. मग कधीतरी पिण्याच्या पाण्याचा शॉर्टेज आहे, गटाराचं पाणी कुठं सोडणार, या सगळ्या व्यवस्था आहे. या सगळ्याचं नियोजन आज आपल्या गावाला करायला पाहिजे. आता सव्वीस जानेवारी आपली जवळ आली, सव्वीस जानेवारीला ग्रामसभा आपण घेणार आहोत.